पावसाळ्यामध्ये दोन लागवडी असतात. एक म्हणजे पावसाच्या काळातलं म्हणजे खरीप हंगामातली हंगामी पिकं आणि दुसरा वर्षायू झाडं जी आपण आंबा, नारळ, पेरू असे लावणार होते. तर जमिनीत साधारण तीन चार इंच खोल भिजल्यानंतर जून महिन्याच्या सुरुवातीच्या किंवा जून महिन्यापर्यंत आपण झाडं लावू शकतो. म्हणजे तेव्हा मातीमध्ये वापसा स्थिती असते, म्हणजे हवा आणि पाणी हे चांगलं असतं आणि त्याच्यामुळे माती उबदार असते. अशा काळात आपण झाडं लावली तर ती जास्त चांगल्या पद्धतीने वाढतात. आषाढ महिन्यामध्ये झाडं लावू नयेत, कारण त्याच्यामध्ये खूप पाऊस असतो आणि खड्डा खोदला तरी पाणी साचतं आणि झाडांच्या मुळांना हवा मिळत नाही, पाणी वाढतं. त्याचे जुलै महिन्यामध्ये न लावता डायरेक्ट आपल्याला झाडं लावायची असेल तर पावसाळा संपल्यानंतर ऑक्टोबर हिट गेल्यावर नोव्हेंबर डिसेंबर झाडं लावावीत. चांगली झाडं वाढण्याचा कालावधी हा जेव्हा जमिनीमध्ये हवा असते तेव्हाचा असतो. तसे ते सिंचन आधारित आपली शेती असेल तर हंगामी पिकं पावसाच्या सुरुवातीला आणि फळझाडंसुद्धा पावसाच्या सुरुवातीला हे लावायची असतात, तरच आपली झाडं चांगली वाढतात.